आहे. हे 47 गावामध्ये 29,073 हेक्टरवरती विमा भरलेला आहे. 47 गावामध्ये, ओनली 47 गाव. या गावाचं क्षेत्र सुद्धा तेवढं आहे का नाही हा संशोधनाचा विषय आहे. दुसरं, ते मुन्शीराम तांडा, तालुका सोनपेठ याचा एवढा मोठा गठ्ठा आहे. हा जो गठ्ठा माझ्या हातात आहे, रोशनपुरी, तालुका माजलगाव इथल्या शेतकऱ्यांनी हा घोटाळा बाहेर काढलेला आहे. 7,000 हेक्टरचं क्षेत्र आहे 2023चं, 7,000. बीड जिल्ह्याचा हा घोटाळा आहे. या बीड जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या तालुक्यामध्ये परळी तालुक्यातल्याच लोकांनी हा विमा भरलेला आहे. आणि हे बातम्या बघा, याची तक्रार ग्रामपंचायत कार्यालय बनवस, तालुका पालम, जिल्हा परभणी यांनी केलेली आहे. या गावच्या सरपंच आहेत सौभाग्यवती प्रिया राजू लांडगे आणि ग्रामपंचायत कार्यालय सादगीरवाडी सरपंच आहेत सौभाग्यवती दगडूबाई गोविंद केंद्रे आणि अतुल अंगतराव गुट्टे.
अण्णा,
हे आणि बातम्या, एक मिनिट.
अण्णा, तुझा पॉईंट विचारतो. तुम्ही जे सगळे आता एवढे वेगवेगळ्या तांड्यावरती नावं घेतायत, ते बंजारा समाजातील लोक नाही आहेत, पण त्यांनी अर्ज केले, पीक विम्याची रक्कम मिळवलेली आहे.
हा,
ते सगळे एकंदरीत परळी तालुक्यातून दिसतात, मात्र कृषी मंत्री सुद्धा परळीचेच आहेत.
परळी. हा, तर हा बोगस पीक विम्याचा बीड जिल्हा पॅटर्न लिहिलाय. हा बीड जिल्हा पॅटर्न नाही, परळी पॅटर्न आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांची आणि देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान साहेब यांची मी लवकरात लवकर भेट घेणार आहे. आणि हा जो परळी पॅटर्न आहे हा महाराष्ट्र राज्यामध्ये मराठवाड्यात राबवला गेलाय. हा संपूर्ण राज्याला लागू करावा आणि संपूर्ण देशामध्ये सुद्धा लागू करावा. हिमाचल प्रदेशाच्या वरती 550 मीटर वरती जिथं बर्फाच्छादित प्रदेश आहे तिथे सुद्धा हा लागू करावा, अशा प्रकारची मी मागणी करणार आहे. वैशिष्ट्य असं आहे की हे 2023ला कोण कृषी मंत्री होते हे आपण तपासून घ्यावं. या कृषी मंत्र्यांनी त्यांच्या सवंगड्याला सांगून, मी सगळ्या शेतकऱ्यांच्या वरती म्हणणार नाही, परंतु यातले डोकेबाज जे कोणी लोक असतील, जे CSC centre असतील, हा संघटित गुन्हेगारीचा प्रकार आहे. बीड जिल्ह्यामध्ये हा 10,000 हेक्टरवरती होतो, धाराशिव जिल्ह्यामध्ये 3,000 हेक्टरवरती होतो, परभणी जिल्ह्यामध्ये 2024चा हा आता 40,000 हेक्टरचा झालेला आहे. अजून नांदेड, हिंगोली हे जिल्हे राहिलेले आहेत, जालना राहिलेला आहे, संभाजीनगर राहिलेला आहे. या सगळ्या जिल्ह्यामध्ये किती आहे, संपूर्ण राज्यामध्ये किती आहे, प्रत्येक आमदारांनी आपापल्या मतदारसंघात हा तपासून घ्यावा अशा प्रकारची माझी विनंती आहे. ही संघटित गुन्हेगारी आहे, त्याच्यामुळे संघटित गुन्हेगारीचा भडका याच्यावरती लागला पाहिजे. जिल्हास्तरीय कमिट्या जिल्हाधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली आहे, जिल्ह्याचा कृषी अधिकारी सचिव आहे. जर जिल्हाधिकाऱ्यांच्या लक्षात येऊनही त्यांनी गुन्हे दाखल केले नसतील तर जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांच्या जिल्हास्तरीय समितीवरती गुन्हे दाखल व्हावेत. तालुकास्तरीय समित्या ज्यांच्या हे लक्षात येऊनही त्यांनी कारवाई केली नसेल त्यांच्यावरती गुन्हे दाखल व्हावेत, अशा प्रकारची मागणी मी सभागृहामध्ये माननीय मुख्यमंत्री यांना केली आहे. हो, मी आतापर्यंत मी वाळू माफिया, लँड माफिया, आणखी खडी माफिया, मुरुम माफिया, अजून हे सगळे शब्द ऐकले होते. भूमाफिया हे शब्द आतापर्यंत ऐकले होते. आतापर्यंत पीक विमा माफिया हा शब्द ऐकला नव्हता, तो सुद्धा पीक विमा माफिया समोर आलेला आहे. मग माफिया या शब्दाला जो कोणते कलम लागतात त्या कलमान्वये यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा अशा प्रकारची मागणी.
अण्णा, भाजपचे तुम्ही आमदार आहात, मुख्यमंत्री सुद्धा भाजपचेच आहेत आता देवेंद्र फडणवीस, आणि या आधी जे कृषी मंत्री होते ते धनंजय मुंडे होते, ते तुमच्या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री आहेत.
मी कोण मंत्री आहे, कोण कोणत्या कालावर, मंत्री हा शब्द नाहीये. मंत्र्यांनी जर हे केलं असेल, मंत्र्यांचं ह्याच्यामध्ये जर इन्व्हॉल्व, कारण काय मंत्र्यांचं जे गाव आहे, आमच्या जिल्ह्यातल्या दोन्ही मंत्र्यांचं जे गाव आहे त्या गावातले लोकांचे नावं सुद्धा याच्यामध्ये आहेत. त्यांचं गाव नाथरा आहे, इंजेगाव म्हणून एक कोणतं गाव आहे त्यांच्या शेजारचं, पिंपळगाव गाड्या आहे. ज्या गावचे असतील ते, शेतकऱ्यांच्या बद्दल म्हणत नाही मी, पण शेतकऱ्याच्या नावाखाली दुसरे डोके चालून ज्यांनी हे उद्योग केलेले हे सगळेच्या सगळे संघटित गुन्हेगारीच्या अंतर्गत यावे, या सगळ्यांवरती कारवाई व्हावी. आणि याच्यामध्ये ज्या कंपन्या जबाबदार असतील, इन्शुरन्स कंपन्यांचे सुद्धा लागेबांधे असल्याशिवाय हे होऊ शकत नाही, म्हणून इन्शुरन्स कंपन्या सुद्धा मोका अंतर्गत त्यांच्यावर कारवाई व्हावी. आणि ज्या समित्या जिथं जिथं जबाबदार आहेत त्या कार्य करीत नाहीत त्यांच्यावरती सुद्धा मोका लावण्यात यावा.
याच्या पाठीमागे कोणाचा तरी ब्रेन आहे, तो ब्रेन शोधला पाहिजे. तो ब्रेन, तो मास्टर माइंड. अजून आणखी कोणता शब्द आहे? माझा जेवढा अभ्यास आहे तेवढा ब्रेन आणि मास्टर माइंड हे मला कळतं. हे मास्टर माइंड शोधावा आणि मास्टर माइंड वरती गुन्हा दाखल व्हावा.
कृषी मंत्र्यांनी एका क्लिकवरती ही रक्कम आहे ती वळती केलेली होती. कृषी मंत्र्यांनी सुद्धा या प्रकरणाची तपासणी केली नसावी.
हे पहा, याच्यामध्ये जे लॅक्युनो आहेत, लॅक्युनोचा अतिशय सुंदर पद्धतीने उपयोग करून घेतलेला आहे. ज्यांच्या ज्यांच्या कोणाच्या बोगस शेतकऱ्यांच्या, बोगस शेतकरी नाही म्हणत, बोगस शेतकऱ्यांच्या, तुमच्या नावावर जमीन आहे, तुमच्या नावावर जमीन आहे आणि मी विमा भरतोय आणि मी पैसे उचलतोय, हे कसं चालेल? <clears throat> हे वागणं बरं आहे का? तुमच्या नावावरची जमीन आहे, तुम्हीच विमा उचलला पाहिजे ना. अरे माझ्या नावावरचे, तुमच्या नावावरच्या जमिनीचा विमा मी उचलल्यावर कसं चालेल? आणि गोरगरीब सामान्य शेतकऱ्याला 2020चा विमा मिळाला नाही बीडमध्ये, 2023चा मिळालेला नाही, अजून 24चा तर पत्त्याच नाही. आणि घोटाळे ते आकडे ते एवढाले मोठाले येतात. मग माझी विनंती आहे, माझं म्हणणं आहे, कृषी मंत्र्यांनी नेमकं काय केलंय आणि याच्या याद्या, ह्या ज्या याद्या माझ्याकडे मिळालेल्या आहेत, ह्या संपूर्ण याद्या त्यांच्या पोर्टलमधून त्यांनी ओपन कराव्यात. मी जे कोणी कृषी मंत्री असतील या काल 2023 ते आतापर्यंत, अजून नवीन पोर्टफोलिओ जाहीर व्हायचा आहे, परंतु मागच्या कालावधीत जे कोणी कृषी मंत्री होते ते त्यांचं नाव तुम्हीच शोधायचं आणि तुम्हीच त्यांचं नाव पट्टी लावायची.
कृषी मंत्री धनंजय मुंडे होते,
मला आठवत नाही, माझी मागचा ब्रेन जरा जास्त काम करीत नाही, कधी कधी कमी काम करतो, म्हणून तुम्हाला जे नाव आठवत असेल ते तुम्ही घ्या.
दादा भुसे यांनी पण म्हटलंय,
बीडचं नाव घेऊ नका. बीडचा ह्याच्यामध्ये कोणी शेतकरी नाही. बीड तालुक्या, बीड जिल्ह्यामध्ये 11 तालुक्यात 10 तालुक्याचा एकही माणूस नाहीये. हे फक्त एकाच परळी तालुक्यातले शेतकरी आहेत जे धाराशिव जिल्ह्यामध्ये पीक विमा भरतात, जे बीड जिल्ह्यातल्या इतर तालुक्यात पीक विमा भरतात, परभणीमध्ये भरतात. कदाचित उद्या हे लोहा कंधारला भरला असेल, मोहटा देवी जिथे म्हणजे माहूरचा गड जिथे आहे, माहूरची आई तिथं भरतील. उद्या पोहरा देवीच्या तिथं सुद्धा जाऊन हेच लोक भरतील. हे जे कोणी संघटित डोक्याने टॅक्टिसचा विषय हा, ज्यांनी ही बुद्धी वापरलेली आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा.
दादा भुसेंनी पण तुम्हाला प्रश्न विचारा.
जमिनीवर झालेला आहे, किती रुपयांचा?
माझ्या मते फक्त एकट्या मी आतापर्यंत जो शोधलाय तो 50 ते 60 हजार हेक्टरचा आहे आणि साधारणतः हा घोटाळा 200-250 कोटीचा सापडलेला आहे माझ्याकडे.
दादा भुसेंनी तुम्हाला विचारलं की नेमकं कोणत्या सालामध्ये हा घोटाळा झाला?
आणि मी 2023 पासून 2024 मध्ये हा घोटाळा झालेला आहे. या कालावधीतले जे जे जबाबदार लोक आहेत, राज्याच्या मंत्र्यापासून ते तालुका स्तरीय समितीपर्यंत आणि ते कंपनी, हे शेतकरी राजा यांच्या दारापर्यंत जातो. हे काय म्हणतात, अमका फोटो अपलोड करा, तमक तमक ऑनलाईन करा. अरे गरीब शेतकऱ्याला मोबाईल तरी कळतो का रे? मग त्याचं घ्यायचं नाही, त्याचं रिजेक्ट करायचं आणि या माफियांचा पीक विमा मंजूर करायचा आणि त्याच्यातला वाटा आपण बी घ्यायचा. एकंदरीत काय याच्यामध्ये शेतकऱ्याला विमा मिळत नाही, माफियावाले काहीतरी मिळवतात आरामशीर. 1 रुपया शेतकऱ्याच्या शेतकऱ्याला वाटतं 1 रुपया गेला, 99 रुपये त्यातले 45.5 46 रुपये केंद्र सरकारचे उचलायचे, राज्याचे उचलायचे. या वर्षीच्या आत्ताच्या 35,000 कोटीच्या पूरक मागण्यामध्ये 900 कोटी रुपये. मग हे 900 कोटी रुपये उद्या कोणाच्या घशात जाणार?
अण्णा, पीक घोटाळ्याचा मास्टर माइंड नेमका कोण आहे?
मीडियावालेच ओळखा.
कारण धनंजय मुंडे एक 2023 पर्यंत.
माझी स्मरणशक्ती थोडीशी कमी आहे, मला पाठीमागचं जास्त आठवत नाही. तो एक आमिर खानचा पिक्चर होता गजनी बाबा, गजनी पिक्चर होता, त्याच्यामध्ये शॉर्ट टर्म मेमरी होती त्याची आमिर खानची. घडीत ध्यानात राहतं आणि घडीत इसरत. तसं मला गजनी म्हणा, गजनीतला काय नाव होतं, नाही तर गजनी बाबा नका करू. गजनी मधला आमिर खानचं नाव काय आहे मला नाही माहित. नाही नाही, राज शेखर का काहीतरी नाव, राज सिंग का काहीतरी आहे.
Thank you Anna, thank you.
हा
अण्णा, अण्णा, इकडे अण्णा, अण्णा जरा इकडे अण्णा, अण्णा.
कोणता? परळी तालुक्यातले शेतकरी अख्ख्या मराठवाड्यात विमा भरतात, हेलिकॉप्टरनी जाऊन भरतात.
अण्णा या, अण्णा या.